अध्यक्ष, व्यासपीठावरील विराजमान अतिथीगण, ईश्वरतुल्य गुरुजन वर्ग व माझ्या व शिवरायांचे बाळ मावळे, माझ्या बालमित्रांनो, महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्रीपती, भूपती भूपती नृपती, पृथ्वीपती, परप्रतापी, प्रगल्भ बुद्धिमान, विज्ञानिष्ठ, जगविख्यात, विश्ववंदनीय राजाधिराज, योगीराज, श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराजांना या जिजाऊच्या लेकीचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराज की हे शब्द कानावर पडतात, ज्यांच्या मुखातून जय हे आपोआप बाहेर पडतो. छाती सळ छाती फुगते, रक्त सळसळते, अंगावर सरकन काटा येतो. अशा मराठमोळ्या माझ्या बंधू भगिनींनो, मी सिद्धी आज मी येथे अशा एका महान महापुरुषाची गाथा उलगडणार आहे, ज्याचा मला तुम्हालाच नाही तर संपूर्ण देशाला अभिमान आहे. विजेसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला, वाघनखाने अफजल खानाचा कोथळा फाडून गेला, स्वर्गात ज्याला गेल्यावर ज्याला देवांनी झुकून मुजरा केला, असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला, असा मर्द मराठा शिवबा. कोणे एके काळी आम्ही जनावरासारखं जीवन जगत होतो. आमचं आमच्या अन्नधान्यावर तर सोडाच, पण आमच्या देवावर देखील आमचा अधिकार राहिला नव्हता. जनावर आणि माणसं तर दूरच, पण इथले मंदिर देखील येथे सुरक्षित राहिले नव्हते. या दरम्यान सिंहखेडचे राजे लखुजी जाधव यांची कन्या, कन्या म्हणजे साक्षात दुर्गा रणचंडी जिजाऊ यांचा विवाह तोडीस जोड निजामशहाचे थोर सरदार मालोजी राजे भोसले यांचे सुपुत्र यांचे सुपुत्र शहाजी राजे भोसले यांच्याशी झाला. त्यावेळी महाराष्ट्रात पाच सुलतानी सत्ता राज्य करीत होत्या. त्यांच्या आपापसात खूप लढाई व्हायच्या. या यामध्ये महाराष्ट्राचे मोठे नुकसान व्हायचे. मराठी सैनिक नाहक होऊन मारले जायचे. अशा परिस्थितीत महाराष्ट्राला हवा होता एक झुंकार, धगधगता पेटता अंगार. अखेर ती वेळ आली आणि अखेर ती वेळ आली आणि सह्याद्रीची गर्जना झाली. फाल्गुन वद्य तृतीय शके पंधराशे एक्कावन्न, एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीन जिजाऊची पुण्याई फळाला आली. कारण जनतेचा पोशिंदा, अरे माझा राजा जन्मला, माझा राजा जन्मला. शिवबांचा जन्म झाला आणि अंधारात साचपडणाऱ्या महाराष्ट्राच्या माथ्यावर जणू प्रकाशाचे किरण पसरू लागले. जिजाऊच्या जिजाऊच्या संस्काराखाली हळूहळू वाढू लागले. जिजाऊंनी शिवबांना लहानपणापासून सत्याची व न्यायासाठी लढायला शिकवले. जर कोणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा, जर कोणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा, आणि जर कोणी नडत असेल तर त्याला मराठ्यांची जात दाखवा, जर कोणी चुक नडत असेल तर त्याला मराठ्यांची जात दाखवा.
अशी शिकवण जिजाऊ अशी शिकवण जिजाऊकडून शिवरायाला मिळत गेली. भोळ्या बाबड्या जनतेला गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी मुक्त करण्याचा दृष्टिकोन त्यांनी शिवरायांसमोर ठेवला. म्हणूनच म्हणावेसे वाटते, थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी न फिटणार, थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी न फुटणार, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे कधी न मिटणार, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे कधी न मिटणार. अशा वीर मातेने घडवलेला कसा असेल तो पुत्र, कसे असेल तो राजा, कसे असेल ते राज्य आणि कसे असतील ते छत्रपती. अहो, शिवछत्रपती म्हणजे मावळ्यांचा मेळ, शिवछत्रपती म्हणजे मनगटातले बळ, शिवछत्रपती म्हणजे तलवारीची धार, शिवछत्रपती म्हणजे छातीवरचा वार, शिवछत्रपती म्हणजे मनामनातले धैर्य, शिवछत्रपती म्हणजे सह्याद्रीचे शौर्य, शिवछत्रपती म्हणजे जिजाऊचे पुत्र, शिवछत्रपती म्हणजे एक व्यक्ती नसून एक विचार. व्यक्ती नष्ट होतात पण विचार कधीही नष्ट होत नाही. अशा विचारांना घडवण्याचे काम जिजाऊंनी केले. मातेकडून मिळालेले संस्कार व स्वराज्याची प्रेरणा घेऊन शिवाजी महाराजांनी आपल्या बांधवांना गुलामगिरीतून मुक्त करण्याचा उद्देश डोळ्यासमोर ठेवला आणि त्याचप्रमाणे वाटचाल सुरू केली. त्यांनी सह्याद्रीच्या कडे कपाऱ्यात भटकंती करून सवंगडी गोळा केले. तानाजी, येसाजी, नेताजी, सूर्याजी, बाजी असे जीवाला जीव देणारे मावळे गोळा केले. रायरेश्वराच्या साक्षीने स्वराज्य स्थापनेची सुरू प्रतिज्ञा घेतली. हर हर महादेव अशी गर्जना आसमंतात घुमली आणि वयाच्या सोळाव्या वर्षीपासून स्वराज्य स्थापनेचा प्रवास सुरू झाला. घेऊन मुठभर मावळे आणि निधडी छाती लढलास तू या ऐश्वर घेऊन मुठभर मावळे आणि निडरी छाती सोडून सारे ऐश्वर लढलास तू या मातीसाठी. विसरणार नाही महाराष्ट्र तुझ्या का कार्याची महती. तूच आमचे मंदिर आणि तूच आमची कीर्ती, तूच आमचे मंदिर आणि तूच आमची कीर्ती. आजच्या या युगात खरी गरज आहे ती शिवरायांचे विचार आणि गुण अंगी बाळगण्याची, शिवरायांचा इतिहास जपण्याची, गडकिल्ल्यांचे रक्षण करण्याची, जातभेद न मानता सर्वांनी एकत्र येऊन कार्य करण्याची. आणि हीच असेल माझ्या राजाची जयंती, शिवछत्रपतींची जयंती. जाता जाता एवढेच म्हणेन, तोंडात नको हृदयात शिवभक्ती नित्य असू दे, तोंडात नको हृदयात शिवभक्ती नित्य असू दे, शिवशाहीची सारी तत्वे तुझ्या वागण्यातूनच दिसू दे, शिवशाहीची सारी तत्वे तुझ्या वागण्यातूनच दिसू दे. जयघोष करून मी माझे दोन शब्द संपवते. छत्रपती शिवाजी महाराज की, महाराज की.